साल 1661. शिवाजी raje तळ कोकणाच्या मोहिमेवर होते. ही मोहीम अनेक अर्थांनी यशस्वी आणि तितकीच ऐतिहासिक होती, कारण या मोहिमेदरम्यानच chhatrapatishivajimaharajना बाळाजी आवजी, रघुनाथ पंडित, केशव पंडित आणि सगळ्यात महत्त्वाचं शंभू छत्रपतींच्या पत्नी महाराज्ञी येसुबाई भेटल्या होत्या. खरं तर आदिलशाहीनं पाठिंबा दिल्यानं शोषणाला हवा देणाऱ्या शृंगारपूरच्या सूर्यराव सुर्वेच्या बंदोबस्तासाठीची ही मोहीम होती. महाराज सगळ्यात आधी दाभोळात पोहोचले आणि सुप्रसिद्ध दैवत दाभलेश्वराचं दर्शन घेतलं. महाराज कोकणात आलेत, तेही दाभोळात, ही बातमी पालवणकर जसवंतराव दळवीला कळाली आणि त्याची भीतीनं पार गाळण उडाली. तो चाचपडतच सूर्यराव सुर्वेच्या आश्रयी गेला. पण महाराजांनी आपली घौडदौड सुरूच ठेवली. दाभोळ ताब्यात घेऊन तिथली व्यवस्था लावून raje संगमेश्वरात पोहोचले आणि तिथेही विजयश्री खेचून आणत तिथूनच सूर्यरावाला निरोप पाठवला, तूर्त माझ्या सैन्याची देखभाल तू कर, वैर धरू नकोस. पण सूर्यरावाचं काही उत्तर आल्याचं दिसत नाही. उलट याच सैन्यावर सूर्यरावानं हल्ला घडवून आणल्याचं सांगितलं जातं. खरं तर हा सूर्यराव प्रचंड कपटी पण तितकाच भित्रा होता, कारण महाराजांनी जावळीत चंद्रराव मोरेचा पाडाव केला तेव्हा हा जणू धाय मोकलून रडत होता की raje, मी तुमचा क्रीतपुत्र आहे, मला अभय द्या. पण ज्यावेळी सिद्धी जौहरनं पन्हाळ्याला वेढा दिला तेव्हा मात्र हा पाताळयंत्री माणूस त्या जौहरच्या बाजूनं लढला होता. असो, संगमेश्वरातून महाराजांनी आपली घौडदौड पुढे चालूच ठेवली. ते राजापुरात पोहोचले. तिथंही फतेह करत राजापूर आपल्या अंमलाखाली आणलं. इथंच नंतर शिवाजीराजांचा बहिश्चर प्राण म्हणून ज्यांना ओळखलं गेलं तेही म्हणजेच बाळाजी आवजी देखील महाराजांना भेटले. इथून महाराज थेट पालवणात पोहोचले आणि आपण आल्याचा निरोप सूर्यरावास धाडला, पण तो महाराजांना भेटला नाही. मग महाराजांनी अंतिम डाव टाकत शृंगारपुरावरच छापा घातला, पण भीतीनं गाळण उडालेला सूर्यराव आधीच तिथून पळून गेला होता. महाराज सूर्यरावाच्या वाड्यात शिरले आणि त्याच्या गादीवर त्वेषाने लात मारली.
खरं तर ही लात त्या निर्जीव गादीला नव्हती, तर सूर्यरावासारख्या शोषणात बरबटलेल्या सरदाराच्या साम्राज्याला घातलेली लात होती. यानंतर शके 1583 वैशाख शुक्ल 11 अर्थात 29 एप्रिल 1661 वार सोमवार raje पालखीत बसले आणि सबंध शृंगारपूर डोळ्यांखाली घातले. याचं वर्णन शिवभारतात कवींद्र परमानंदानं फार सुंदर केलंय. तो लिहितो, त्वरे बसुनी मग पालखीत स्वसैन्य वेढीत पुरीस पूर्ण, शिरून शृंगारपुरा पाहता स्वतः गमे होत अजय आता. यावेळीच राजांनी शृंगारपुराजवळचा किल्ला पाहिला आणि त्याचं नामकरणही केलं. राजांनी त्या किल्ल्याला प्रचितगड असं नाव दिलं. आणि याच वेळी येसुबाईंचे वडील पिलाजीराव शिर्के स्वराज्य सेवेत देखील दाखल झाले.